नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं फ्लॅट, बँक निफ्टीच्या दृष्टीनं बघितलं तर गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि निफ्टीच्या दृष्टीनं बघितलं तर फ्लॅट ओपनिंग बघायला मिळालं होतं. गॅप डाऊन ओपनिंग नंतर मी प्रीमियम ग्रुपवर आधीच सांगितलं होतं की ओपनिंग नंतर एकदा सेलिंग होऊ शकतं, त्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर जी प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. अर्थात आपण जर इथे बघितलं तर लक्षात येईल की पहिल्यांदा एक सेलिंग झालं, सेलिंग झाल्यानंतर लगेचच पहिल्या पंधरा मिनिटातच बाउन्स आला आणि एक ग्रीन कॅन्डल आपल्याला क्लोज जाताना बघायला मिळाली. त्यानंतर पुढच्या कॅन्डलमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की ओपनिंग नंतर आपण जवळजवळ आदल्या दिवशीच्या हायला टच केलेलं होतं. म्हणजे हा जो हाय होता हा आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या जवळपासचा हाय होता. ऑलरेडी आधीचा हाय जर बघायला गेलं तर वर होता. तर इथे ते त्या लेवलपर्यंत गेल्यानंतर पुन्हा रेजिस्टर, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय झालं, सकाळच्या सत्रात दोन्ही बाजूनी मुवमेंट झाली, व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली. आणि जर ओव्हरऑल आज दिवसभराची मुवमेंट बघितली तर तुमच्या लक्षात येईल काल आणि आजची जी रेंज होती ही सर्वसाधारणपणे आपल्याला इथे सारख्याच पद्धतीनं बघायला मिळते. म्हणजे मागचे दोन दिवस आपण असं म्हणू शकतो की ह्या रेंजमध्ये आपल्याला अडकलेलं बघायला मिळते. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर साधारणपणे बावन्न हजार तीनशे आणि वरच्या बाजूला बघितलं तर साधारणपणे बावन्न हजार सहाशे पन्नास अशा ह्या लेवलमध्ये आपल्याला बँक निफ्टी मागचे दोन दिवस अडकलेलं बघायला मिळते. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, तर उद्यासाठी आपल्याला वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून बावन्न हजार पाचशे पंचवीस ही लेवल मिळालेली आहे.
खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून बावन्न हजार तीनशे पन्नास ही लेवल मिळालेली आहे. काय होईल, फ्लॅट ओपन झालं समजा आणि पुन्हा वर जात असेल तर आता मागचे दोन दिवस ह्या रेंजमध्ये अडकलेला आहे. वरच्या बाजूला बावन्न हजार सहाशे पन्नासची लेवल आहे, तर इथून वर जायला लागलं तर आपल्याला बावन्न हजार पाचशे पंचवीसच्या वर गेल्यानंतर बावन्न हजार सहाशे पंचवीस, बावन्न हजार सातशे पंचवीस आणि बावन्न हजार आठशे पंचवीस असे तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. सर्वसाधारणपणे जेव्हा निफ्टी किंवा बँक निफ्टी एका रेंजमध्ये अडकतं त्यानंतर ज्यावेळेला ब्रेकआउट येतो तर तो ब्रेकआउट आपल्याला जेवढी रेंज असते तेवढाच कमीत कमी बघायला मिळतो. ही रेंज कोणती आहे तर बावन्न हजार तीनशे ते बावन्न हजार सहाशे पन्नास म्हणजे तीनशे पन्नास पॉईंटची रेंज आहे. तर त्यामुळे जर आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर तो बावन्न हजार सहाशे पन्नासच्या वर तीनशे पन्नास म्हणजे त्रेपन्न हजार पर्यंत आपल्याला जाऊ शकतो. अर्थात त्याच्यासाठी आपल्याला ही जी तीन टार्गेट आहेत ही तोपर्यंत आपली नक्कीच अचीव होऊ शकतात. जर समजा काही कारणामुळे पुन्हा खाली येत असेल आणि बावन्न हजार तीनशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं, कारण तुम्ही इथे बघू शकता की साधारणपणे बावन्न हजार तीनशेच्या आसपास इथे, बावन्न हजार तीनशेच्या आसपास इथे आपल्याला ह्या दोन दिवसामध्ये सपोर्ट घेतला गेलेला आहे. आता जर पुन्हा खाली जायला लागलं तर काय होईल, बावन्न हजार तीनशे पन्नासच्या खाली तुटलं तर मग बावन्न हजार दोनशे पन्नास, बावन्न हजार एकशे पन्नास आणि बावन्न हजार पन्नास ह्या पद्धतीनं आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. इथून सुद्धा तीनशे साडेतीनशे पॉईंट जर खाली जाणार असेल तर ती बावन्न हजार पर्यंत जाऊ शकते. तर ह्यामुळे आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, मागचे दोन दिवस व्होलाटाईल राहिलं आणि आता आपल्याला त्यामुळे ऑप्शन सेलरच्या दृष्टीनं हे चांगलं होतं, पण जर आता ब्रेकआउट आला तर मात्र एक मोठी मुवमेंट आपल्याला ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आता आपल्याला लक्षात ठेवायला लागणार आहे. आता आपण पुढे जाऊया. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता उद्याच्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर आता आपण फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. फिन निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला जसं बँक निफ्टीमध्ये दिसतंय त्याच पद्धतीचं चित्र तुम्हाला फिन निफ्टीमध्ये सुद्धा दिसत असणार आहे. मागचे दोन दिवस आपल्याला फिन निफ्टी एकाच रेंजमध्ये अडकलेलं बघायला मिळालं. तुम्ही बघू शकता साधारणपणे वरच्या बाजूला ही रेंज आहे तेवीस हजार सहाशे पन्नास आणि खालच्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला ही रेंज आहे तेवीस हजार पाचशेची, म्हणजे खाली तेवीस हजार पाचशे वर तेवीस हजार सहाशे पन्नास या रेंजमध्ये दोन्ही दिवस आपल्याला फिन निफ्टी अडकलेलं दिसतंय. आता उद्यासाठी जर आपल्याला विश्लेषण बघायचं असेल तर आपण तेवीस हजार सहाशे पंचवीस ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे, तेवीस हजार सहाशे पंचवीस, तर ही आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे.
तेवीस हजार पाचशे पन्नास ही आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. दोन दिवस रेंजमध्ये अडकलंय. जर उद्या रेंज ब्रेकआउट झालं एक्सपायरीच्या दिवशी आणि वरच्या दिशेनं होत असेल, तेवीस हजार सहाशे पंचवीसच्या वर टिकत असेल तर मग तेवीस हजार सहाशे पंच्याहत्तर, तेवीस हजार सातशे पंचवीस आणि तेवीस हजार सातशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर काही कारणानं तेवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर आपल्याला तेवीस हजार पाचशे, तेवीस हजार चारशे पन्नास आणि तेवीस हजार चारशे अशी तीन टार्गेट खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. मात्र खाली येत असताना आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की साधारण ह्या ठिकाणी म्हणजे तेवीस हजार पाचशेला आणि इथे तेवीस हजार पाचशेला पूर्वी सपोर्ट घेतलेला आहे. तर त्यामुळे तेवीस हजार पाचशेची लेवल जर पुन्हा तुटत असेल तरच आपल्याला ही खाली सांगितलेली टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टी आणि फिन निफ्टीचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यांचे मी तुम्हाला केवळ चार्ट दाखवतोय. रेफरन्ससाठी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला सध्या निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर निफ्टीच्या चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर उरलेला जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला दाखवतोय. याचाही पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट दिसतोय. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इकडे मी तुमच्यासाठी काही स्टॉकची लिस्ट काढली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आज मी काही नव्यानं स्टॉक घेतलेले आहेत आणि कालच्या स्टॉकचा आपल्याला फॉलोअप करायचा आहे. त्यामुळे आपण आता काय करूया, सरसकट क्रमानं बघत जाऊया. आठ स्टॉक तुम्हाला दिसतील, पटापट पटापट मी त्याचं विश्लेषण तुम्हाला सांगत जाणार आहे. पहिला आपला स्टॉक आहे R E C limited. R E C limited हा आपला आजचा नवीन स्टॉक आहे. तुम्ही इथे बघू शकता की इलेक्शन रिझल्टच्या पूर्वी जो हाय बनलेला होता आणि इलेक्शन रिझल्ट नंतर जे सेलिंग आलेलं होतं, आता आपल्याला हळूहळू तेजी होत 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 आपण पुन्हा त्या हायपर्यंत पोचलेलो आहोत. सहाशे सात रुपये ऐंशी पैसे, सहाशे सात रुपये ऐंशी पैसे म्हणजे सहाशे आठ रुपयाच्या आसपास असणारा जो हाय आहे, जर येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर हा स्टॉक सहाशे पन्नास रुपयाच्या दिशेनं वाटचाल करू शकतो असं चित्र आपल्याला दिसतंय. तर त्यामुळे आर ई सी लिमिटेड या स्टॉकमध्ये आपण पुन्हा एकदा ब्रेकआउट लेवलला आलेलो आहोत. हा आजचा नवीन स्टॉक आहे. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया, O N G C. O N G C हा आपण काल बघितलेला स्टॉक होता. ओ एन जी सीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ह्या ज्या दोन लेवल आहेत, खालच्या बाजूला इथे दोनशे पंच्याऐंशी आणि वरच्या बाजूला दोनशे त्र्याण्णव ह्या दोन लेवल आपल्याला काय म्हणून काम करत होत्या, रेझिस्टन्स म्हणून काम करत होत्या. आणि आता आपल्याला कालच्या दिवसात आपण त्या रेझिस्टन्स झोनमध्ये आलो होतो आणि मी म्हटलं होतं की आता इथनं ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. दोन शक्यता असतात, एक तर ब्रेकआउट येईल किंवा दुसरी शक्यता असते आपल्याला ब्रेकआउट फेल्युअर होईल. दोन्ही केसमध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आता सध्या आपल्याला काय झालंय, चांगल्या पद्धतीनं ब्रेकआउट आलेला आहे. जवळजवळ चार टक्क्याची तेजी झाल्यानंतर ओ एन जी सी हा स्टॉक थोडासा खाली येऊन दोनशे नव्याण्णव म्हणजे तीनशे रुपयाच्या आसपास त्यानं क्लोजिंग केलेलं आहे. आता काय होऊ शकतं, ब्रेकआउट तर दिलाय, एक कदाचित हाय बनेल, कदाचित त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग परत वर जाणार असेल तर मग हा स्टॉक तीनशे पंचवीस तीनशे चाळीस रुपयापर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे ओ एन जी सी, जो आपण काल पण बघितलेला होता. त्यानंतर आजचा नवीन स्टॉक आहे Bharat heavy electricals. Bharat heavy इलेक्ट्रिकल्समध्ये आपल्याला ऑलरेडी ब्रेकआउट मिळाला आहे. ही लेवल जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की ही लेवल साधारण तीनशे अठरा रुपयाच्या आसपास आहे आणि अनेक वेळेला इथे जाऊन आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागलेला आहे. तर त्यामुळे इथे जाऊन रेझिस्टन्स फेस करायला लागला आणि आता आपल्याला ब्रेकआउट मिळालेला आहे. जर हे ब्रेकआउट टिकलं, आता ह्याच्यामध्ये दोन शक्यता असतात, जसं सांगितलं तसं ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनेल, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला कदाचित खाली येईल, परत एकदा वर जात असेल आणि हा बनलेला हाय जर पुन्हा ब्रेक होत असेल तर मग आपण हा ब्रेकआउट सस्टेन झाला, टिकला असं म्हणू शकतो. तर ब्रेकआउट टिकणार असेल तरी आपल्याला एक वरच्या दिशेनं चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते आणि जर पुन्हा इथून खाली येत असेल आणि ब्रेकआउट फेल्युअर होत असेल तरी देखील खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. सध्या ज्या पद्धतीनं आपल्याला ब्रेकआउट आलाय तो ब्रेकआउट सस्टेन होतो का याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. हा जो आहे स्टॉक हा आपल्याला कालचा स्टॉक आहे. आता आपण आजचा एक नवीन स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे GAIL, Gas Authority of India Limited. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे एक आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला दिसतोय. हे सेलिंग झालं, हे बाईंग, पुन्हा हे सेलिंग, पुन्हा बाईंग, हे होत असताना आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट मिळालं. मात्र इथे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हा रेझिस्टन्स झोन आहे, कारण तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हाय बनवल्यानंतर सेलिंग आलं होतं, ह्या ठिकाणी हाय बनवल्यावर सेलिंग आलं, इथे हाय बनवल्यावर सेलिंग आलं, म्हणजे खालच्या बाजूला दोनशे पंचवीस रुपये आणि वरच्या बाजूला दोनशे तेहतीस रुपये हा आपल्याला एक रेझिस्टन्स झोन आहे. आणि आता या रेझिस्टन्स झोनमध्ये गेलचा स्टॉक आलेला आहे. जर समजा दोनशे तेहतीस रुपयाच्या वर ब्रेकआउट झालं तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक दोनशे पन्नास दोनशे साठ रुपयापर्यंत जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, ह्या स्टॉकचं नाव आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स. हा आपण काल बघितलेला होता, ब्रेकआउटचा स्टॉक म्हणून आपण घेतलेला होता. हा झोन जो होता हा रेझिस्टन्स झोन होता आणि ह्या झोनमध्ये वरच्या बाजूला जी लेवल होती ही तीनशे तेवीसची होती आणि खालच्या बाजूची ही लेवल जी होती ही तीनशे तीनची होती. आता आपल्याला काय झालंय, ब्रेकआउट ऑलरेडी मिळालेला आहे, तर त्यामुळे आणखीन एक हाय बनू शकतो, लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि मग पुन्हा वर जात असेल तर हा ब्रेकआउट सस्टेन होताना आपल्याला बघायला मिळू शकतो. आपण पुढे जाऊया. आजचा नवीन स्टॉक आहे आपल्याकडे पी एफ सी. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपण आर ई सीचा विचार करतो पी एफ सीचा सुद्धा विचार करावा लागतो, कारण ह्या दोन्ही सरकारी कंपन्या आहेत आणि दोघांचा परफॉर्मन्स जवळजवळ सारखाच असतो. आता तुम्ही बघू शकता निवडणुकीचा रिझल्ट लागण्यापूर्वी एक्झिट पोल आल्यावर जो हाय बनला होता म्हणजे साधारण पाचशे साठ रुपयाच्या आसपास, तर त्या लेवलपर्यंत आज आपण पोहोचलेलो आहोत आणि आता ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. एक तर ब्रेकआउट येईल किंवा ब्रेकआउट फेल्युअर होईल, दोन्ही झालं तरी एक मोठी मुवमेंट आपल्याला आता बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे पी एफ सी. पुढे जाऊया आणि पुढचा काल बघितलेला स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे अरबिंदो फार्मा. अरबिंदो फार्मामध्ये काल ब्रेकआउट आलेला होता, मात्र ब्रेकआउट नंतर आज थोडंसं वरच्या साईडला व्होलाटाईल होऊन एक डोजी कॅन्डल तयार करून आजचा दिवस संपलेला आहे. आता उद्या काय होऊ शकतं म्हणजे एक ब्रेकआउट आला, हाय बनलं, लेवल टेस्ट केली, उद्या जर वर जात असताना हा हाय ब्रेक झाला तर आणखीन तेजी आपल्याला अरबिंदो फार्मामध्ये बघायला मिळू शकते. आपण पुढे जाणार आहोत आणि शेवटचा स्टॉक आहे जो आपण काल बघितला होता, हा आहे State Bank of India. State Bank of India सुद्धा आपल्याला इथे बघू शकता की ब्रेकआउट लेवलला आलेला होता म्हणून आपण दिला होता, मात्र हे ब्रेकआउट अजून होऊ शकलेलं नाही. आठशे साठ रुपयाच्या आसपास असणारा जी रेझिस्टन्स लेवल आहे त्याच्यावर जर येणाऱ्या काळामध्ये टिकत असेल तर मग ह्या स्टॉक काय करू शकतो, नऊशे बारा या त्याच्या लाईफ टाईम हायपर्यंत पुन्हा एकदा वाटचाल करू शकतो. स्टॉकचं नाव आहे State Bank of India Limited. हे झालं स्टॉक इंडेक्स बरोबरच स्टॉकचं ॲनालिसिस. हे ॲनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे ॲनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना द्यायच्या असतील, काही नवीन माहिती हवी असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.